चाळीसगाव येथे महात्मा बसवेश्वर विचार मंच लिंगायत सेवा संघाच्या वतीने तिथीनुसार महात्मा बसवेश्वरांची जयंती हिरापूर रोगत असलेल्या शिव शिवाजी महादेव मंदिरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारतीय इतिहासात तथागत गौतम बुद्धानंतर जगाला शांतीचा आणि समानतेचा संदेश देऊन समाजातील अनिष्ट प्रथा, जातीभेद, कर्मकांड यांच्यावर 12व्या शतकात आसूड ओढणाऱ्या पुरुषसत्ताक संस्कृतीत स्त्री पुरुष भेदाभेद न मानत सर्वांना समानतेचा जगण्याचा अधिकार देणाऱ्या महात्मे बसवेश्वरांची 919वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी लिंगायत गवळी समाजातील श्रेष्ठ कारभारी अण्णाप्पा चिपडे, कमळाकर औशिकर, माधुमामा चिपडे, बाळासाहेब लंगोटे, विठ्ठलराव पिरनाईक, किशोरआप्पा अरखंडे, भीमाभाऊ उन्हाळे, नारायण देवरुसी, संभाजी आप्पा घुले, राजू यमगवळी, आप्पाजी कौशिकर, योगेश निस्ताने, भागवत उदीरकर यांच्यासह डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी किशोरभाऊ झारखंडे यांनी सूत्रसंचालनाची धुरा सांभाळली, तर महात्मा बसवेश्वर विचार मंचचे अध्यक्ष, साप्ताहिक बसव भूमिकाचे संपादक विजय गवळी निस्ताने यांनी महात्मा बसवेश्वरांच्या विचारांचा जागर करत उपस्थितांचे आभारही मानले.
सालाबादाप्रमाणे दरवर्षी अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर महात्मा बसवेश्वर जयंती, बसवेश्वर महाराजांचं कार्य या संपूर्ण जगामध्ये महान असं कार्य बसवेश्वर महाराजांनी केलेलं आहे. ही जयंती आपण दरवर्षी अक्षय तृतीयेला साजरी करतो. आमच्या चाळीसगाव शहरामध्ये सर्व गवळी समाज बांधव तसेच लिंगायत समाज बांधव हे सर्व उपस्थित राहून शिवशिवाजी महादेव मंदिर या ठिकाणी बसवेश्वर महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी करत असतो. आमचे पत्रकार विकिदा निस्ताने हे आवर्जून दरवर्षी महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंतीसाठी पुढाकार घेतात आणि त्यांचा त्यामध्ये सखोल असा गाढा अभ्यास त्यांनी त्यांच्यावरती केलेला आहे. त्यांची संपूर्ण माहिती ते समाजामध्ये पसरवण्याचं काम, समाजात महात्मा बसवेश्वर यांची संपूर्ण माहिती, त्यांचं कार्य समजावं यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. या ठिकाणी चाळीसगाव वीरशैव लिंगायत गवळी समाज पंचमंडळी आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहतात. त्यांचा सुद्धा या ठिकाणी आभार.
भारतीय इतिहासात तथागत गौतम बुद्धांनंतर अखंड जगाला, विश्वाला शांतीचा आणि समतेचा संदेश देणारे, जातीयंताची लढाई लढणारे जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची आज 893वी जयंती वीरशैव लिंगायत गवळी समाज साजरा करत आहे. त्याबद्दल मी सर्व समाजाला व सर्व समतावादी विचाराच्या कार्यकर्त्यांना महात्मा बसवेश्वर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि शरणू शरणार्थी करतो.
जनजागर मराठीसाठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.